पूर्ण दंगा सुरू आहे. यांना पांढरापणे शायनिंग मारण्यासाठी लागतो म्हणा.
अरे केळीच्या ह्याच्यात गेला आणि ते शर्ट कसला केलाय बघितलं, काढून जात नाही त्यांना तसंच जाते मग ते पांढऱ्या पाण्याला
तेच की. हां, तसंच बनेलवर बॉडी दाखवतात.
नाही. का का
Good morning, welcome to my new blog. दुनियात काही पण उद्या आम्ही दोघंच राहणार म्हणतात.
बघ आहे का?
हे असं असते सकाळ सकाळचं. व्यायाम नसला की पप्पांचं काम बघा, दुसरं काय नाही.
ॲक्च्युली मेन आहे, बाकी हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं. हे बघायला गर्दी होते.
बघ्या बघ्या बघ्या. मॅडम आलेले आहेत तिकडनं बाहेरनं, आता भांडी धुणार.
बस येतं चला ये.
बुवा ऐकतो काय <laughs> शेका लागले, ऊन ऊन शेकतोय. चला, ह्यांचा काय रोजचंच आहे. हा हा सीनच वेगळा आहे. बसते बसते हळूहळू पुढं सरकायला म्हणलं बसल नाही, खांजाळा म्हणते ते
हा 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 हा
माझे
म्हणून पुढं सरकलाय.
कशाला सवय लावतोय खंजायची
<laughs> मम्मीच्या अबदा होत्या.
कधी मोडली?
<laughs>
मोडली कधी?
पण बऱ्यापैकी मोडलेली आहे ना.
बा पप्पांना मजा येते खांजळताना.
काय म्हणतोयस का तुला पहिले सांगितलंस का?
मग काय गेलं बा पुढं सरकला. आता आता पुढं सरकलं. जसं खांजाळा सुरुवात केलं तसं पुढं सरकतोय माकड तोंडी. असं आहे ते. तेवढं पुरतं आहे, थोड्या वेळानं जाणार बा तिथनं, गॅरंटेड.
राहते बसत नाही तर.
हा चला लागू आपल्या कामाला. तर चला जेऊया. आज आहे कारल्याची भाजी, मटकीची भाजी आणि फराळ येतं. मम्मीचा उपवास सुरू करू, खाऊ, भेटू, जाऊ आपल्या कामाला साईडवर.
ठीक आहे स्वप्न
चला,
झाडून काढला मुंबईचा सगळा कचरा काढला.
आम्ही नसल्यावर कलप बिलप सुरू होते तुझं चांगलं.
आता मी आले ना, आताच केला ज्येष्ठ.
एवढीशी जागा आम्हाला काय सांगू.
काय सांगतेस?
ठीक आहे,
एवढ्या ह्याच्यात नाही एवढा केला म्हणल्यावर
हां वा ग वा, चोर
आता आली ना, आता केला 5
तरी म्हणलं स्वप्न, तरी म्हणलं झोपली कशी नाही अजून.
शेवटी गावलीच. हा
अहो आता आले.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
नाही.
कौसा पडली मला एक मोठं बरं द्यावं पोरगी तो पोरगी तिची आता गाडी गेली.
या सुंगी
मग अगं दिदी म्हणलं, मग का पाणी थांबली आणि मग तिनं पण नेलं, गेलो बरोबर.
स्विंगिंग स्विंगिंग. बस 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 बस. कसे पुढे आला जा बस या. हा बस आता तर नाही.
ओलसर आहे ती.
आहे का?
खाली थोडा आहे, हँडवर नाही. काय झालं?
कुठं वलसर आहेत म्हणते तर कपडे तुला ठेवू म्हणले पटके नाही.
बर
अरे नाही नाही, ती नाही मला.
ती गारब्यानं होत तिथे बिचाऱ्यापाशी. चहा झाला का पवनी?
बर, आलाच.
चहा झाला या.
चला चहा पिऊ.
शुक्रवार नाही, गुरुवारी.
मी स्वतः बघितले शुक्रवारी.
हां, मग झाली शुक्रवार, शनिवार, रविवार.
हा शनिवार, शनिवार सुट्टी होती.
का हो, विचार केला नाही, दिवसभर गाठलाच होता की.
हां हे काय करता शिवणकाम?
आणि उद्या.
शायनिंग आहे, शायनिंग, दुसरं काहीच नाही. चला चपात्या बाजू मामाला मदत करू थोडीफार. ह्यांचं वेगळंच चालू आहे काहीतरी फालतू. आणि साहेब दुसरे साहेब कुठे आहेत? ही पसरलेले आहेत इथं सोफ्यावर. असू द्या. 4 4:30 वाजून गेलेले आहेत. चलो.
सरगमच्या कधी
तर खूप दिवसांनी bagheera ला फिरवायला मी, पप्पा, मम्मी पण यायला आले मागणं. पप्पा पिछे ये अप्पर विप्पर घालून. बघ्या पुढेच तराट सूर्य मावळलेला आहे. मस्तपैकी व्ह्यू. चला जाऊ फिरवू.
हा,
मारत नाही मी, एका शब्दावर मी ठेवलंय काढून मिक्सी घातलेली.
आता मारता का नाही? मारता का नाही मार, तेच ठेवायचं जात वेगळं झालं आणि करायचं वेगळं झालं.
होय होय, आमच्यात नाही राखतात गुन्हा ते.
अरे बापरे, असं कंपल्शन. अरे हमरे को ये लगा की बाबा वो हमका पॉपकॉर्न का हमका एकदम जन्मसिद्ध हक का
ए गप रे बाबा.
कशामुळे एवढं दंगा चालू आहे
जातीसाठी मरणारे लोक आहे.
मोठी.
हे?
तुझी पण छडी कशी काय कारण गा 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 गालाय कधी काढली?
तेव्हाच काय हे बघा, पांढरा बनेलवरून दंगा चालू आहे.
हे एवढा दिवस नसेल.
यांना पांढरा बनेल शायनिंग मारण्यासाठी लागतो म्हणा.
अरे केळीच्या ह्याच्यात गेला आणि ती शर्ट कसला केलाय बघितला?
तेच की.
काढून जात नाही त्यांना, तसंच जाते तर मग ती पांढऱ्या बनायला चांगलं दिसतंय का सांग बरं?
हां, तसंच बनेलवर बॉडी दाखवतात. शायनिंग एक बनेल आत्ताच मध्ये घेतलेला, 6 महिने पण 2 महिने झाल्यात आता सांगलीला.
कधी?
आता दोन घेतले तर.
हां, तेच. मी काय काय मग ह्या बोटीने असलं दिलेत का रे?
असलं दिलं तर डोळा असं दिलं तुम्हाला.
हां, रेगा रेगाच नव्हतं वाटत असलं.
नाही नाही, तुम्ही रेगा रेगा नको म्हणला साहेब.
असं का?
असं काय नव, असंच आहे.
नाही नाही म्हणलं, पण चांगलं आहे म्हणला.
स्वतःच म्हणलं दुकानदाराला रेगा रेगाचं नको, ती बेकार दिसते, प्लेन द्या.
नाही
तर प्लेन दिल्यावर आता म्हणते तर रेगा रेगाचं दिले का नाही?
नाही, पण ते म्हणला ते चांगलं आहे. म्हणलं लांबत्यात तर नाही म्हणला लांबत.
सगळीच लांबतात बनेल.
हां, बघूया गेलं.
हो.
नाही लांबत म्हणलं. हे पाहिलं का कशात ठेवायला?
चला.
पिशवी पाहिलं कशात?
गरमागरम शेगडीवर गरम करायला लागली आहेत खाना.
चालू करा पटकन, कडक होते तेव्हा.
आज काय काय स्पेशल?
काय का असं?
घेवड्याची भाजी आहे, चपाती, मोदक स्पेशल इथं आहे, तळल्याला स्पेशल.
स्पेशल तसं काय नाही, फक्त मोदक आहे.
चला सुरू करू, जीव खाऊ.
स्पेशल उपवासासाठी असं म्हणून काय नाही.
असा आहे, थंडीला वाजते. चला जीव.
बघा तिकडं हे बनवली खजा.
ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तत्तले बाय गाईज.